विधानसभेत पण मुस्लिम, दलितांचे आणि SC STचे प्रश्न मांडणारे लोक खूप कमी आहेत. ते त्यांचीच लोक आपल्यावर लागतायत. अजून त्याचबरोबर मी तुम्हाला एवढं सांगते की ते म्हणतात ना खूप सहनशील, खूप शांती, तर मी त्यांना पण एवढं सांगते की माझा बाप जितक्या तळमळीने बोलतो, सांगतो, त्याची तळमळ जितकी चेहऱ्यावर दिसते, सर्वांना सांगतो, कारण की लोकांसाठी काहीतरी करण्याची इच्छा आहे, म्हणून त्यांच्या मनामधून तो आवाज येतो, त्यांच्या चेहऱ्यावरती जिद्द असते. 35 वर्षापासून अहोरात्र माझा बाप जितका आक्रमक आहे, जितका आक्रमक आहे, तेवढाच सहनशील, शिस्तप्रिय आणि संवेदनशील आहे. म्हणून तुम्हाला आता सांगते, तुम्ही 2019 ला पण झुंड करके बहुत घूमे, अभी भी झुंड करके घूमो. शेर हमेशा अकेला घूमता है, अकेला रहता है. तुम सबको पूरा गिरेगा और 20 तारीख को आप सबके आशीर्वाद के बाद 23 को विधानसभा में जाएगा. ये भी आप सभी को बोल देती हूँ. देख लेते हैं अभी तुम कितना जोर लगाते हो, लगा लो, फिर तुम्हारे बेटे का नगर अध्यक्ष का टाइम आएगा ही, फिर दिखाते हैं. धन्यवाद. आणि एवढंच सांगेन की येत्या 20 तारखेला आपण सर्वांना गॅस सिलेंडर या निशाणी समोरील 4 नंबरचं बटन दाबून जगन देवराम सोनवणे यांना खूप साऱ्या मताधिक्यांनी निवडून द्यायचं आहे. सर्वांना जय भीम, जय संविधान, सलाम अलैकुम.